नाशिकमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने शिवसैनिक Mumbai कडे रवाना होणार आहेत. त्यासाठी आजपासूनच शिवसेना उबाठा गटाच्या Nashik पदाधिकाऱ्यांकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. प्रत्येक तालुक्यातून तीस ते चाळीस वाहने, तसेच Nashik शहरातूनही मोठ्या संख्येने शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उद्या Mumbai कडे रवाना होणार आहेत. शेकडो वाहने घेऊन Uddhav Thackeray गटाचे शिवसैनिक Mumbai कडे रवाना होणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष DG Suryawanshi यांनी दिली आहे. नाशिकच्या शालिमार येथील शिवसेना उबाठा गटाच्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून Mumbai साठी रवाना होण्याचे सर्व नियोजन तसेच झेंडे, बॅनर अशा सर्व गोष्टींची तयारी सुरू करण्यात आली आहे. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी शिवसेनेचा Mumbai तील Dussehra Melava पार पडतो. परंतु शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेना उबाठा गट आणि शिवसेना शिंदे गट असे दोन दसरा मेळावे साजरे हो केले जातात आणि त्यामुळेच नाशिकमधून देखील दसरा मेळाव्यासाठी Uddhav Thackeray गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सज्ज झाले आहेत. त्याची तयारी म्हणून नाशिकच्या शालिमार येथील जिल्हा मध्यवर्ती चालू असल्याचे चित्र दिसून आले आहे.
अ, उद्या दसऱ्या मेळाव्यासाठी Nashik जिल्ह्यातून, Nashik शहरातून शेकडो गाड्या निघणार आहेत आणि त्याचंच एक नियोजन आमचं चालू आहे की झेंडे असतील, पोस्टर्स, बॅनर्स हे आता विभाग वाईज तयारी सुरू आहे, देण्यात येणार आहे. आणि गेल्या अनेक वर्षांपासनं विचारांचं सोनं लुटण्यासाठी आम्ही घेण्यासाठी आम्ही तिथं जात असतो आणि त्या संदर्भात आमची तयारी सुरू आहे. साधारणतः प्रत्येक तालुक्यातून तीस चाळीस तीस चाळीस गाड्या आणि शहरातून प्रत्येक प्रभागातून आमचे पदाधिकारी आहेत, इच्छुक आहेत, सर्व लोक साधारणतः सातशे आठशे गाड्यांचं Nashik जिल्ह्यातून नियोजन आहे.